रामकृष्ण हरी विठ्ठल केशव. माऊलीनो, लग्न होऊन पाच वर्ष झाली, मूल नाही, अपत्य नाही. खूप काही डॉ डॉक्टर केले, नॉर्मल रिपोर्ट आहेत, होईल होईल म्हणतात डॉक्टर. किंवा काही पेशंट असेही आहेत, सर पी सी ओ डीचा त्रास सांगितला आहे, पी सी ओ एसचा त्रास सांगितला आहे, सर फॅलोपियन ट्यूब बंद सांगितली, सर व्हेरिकोसेल सांगितलं आहे, ॲझोस्पर्मिया सांगितलं आहे, सर ओलिगोस्पर्मिया सांगितलं आहे, स्पर्म काउंट कमी आहे सांगितलं, व्हायटॅलिटी कमी आहे सर सांगितली, मोटॅलिटी कमी आहे सांगितली. मग आता पर्याय, मग मूल होणार नाही का तुम्हाला? निश्चित होणार. सगळेजण हिंट देतात डॉक्टर I V F करा, but I V F is a last step. I U I I V F last steps आहेत त्या, लक्षात ठेवा. तुम्हाला मासिक पाळी रेग्युलर नाही येऊ द्या, इरेग्युलर असू द्या, अर्ली येऊ द्या, वन थाउजंड वन पर्सेंट मी गॅरंटी देतो की अपत्य तुम्हाला तुमच्या ओटीमध्ये, हातामध्ये खेळणार. हे मी स्वामी समर्थ दत्त गुरु यांच्या पांडुरंगाच्या, देव एकच आहे, ज्यांची मी सेवा करतो त्यांच्या सेवेच्या जोरावर अगदी मी एक रुपयाही घेत नाही. जो काय खर्च येतो तो औषधाचा खर्च येतो, लक्षात ठेवा. अनेक जण यातून पूर्ण आयुष्यामध्ये सक्सेस झालेले, पॉझिटिव्ह आहे. कुठलाही म्हणजे माझ्याकड फसवेगिरी किंवा लुटालूट असला प्रकार नसतो. त्यासाठी तुम्हाला कमीत कमी कोणताही निर्णय घेण्यापूर्वी कमीत कमी फक्त एकदा इथे भेट द्या. भैस सरांना आवर्जून एकदा भेटणं कोणताही निर्णय घेण्यापूर्वी. माऊलीनो, संकट कोणतंही असू द्या, आलं का लक्षात, त्यातून वाचवायचं काम भगवंत करत असतो, परंतु योग्य गायडर, आलं का लक्षात, गायडन्स मिळाला पाहिजे, योग्य गाईड बी मिळाला पाहिजे, योग्य गायडन्सही मिळाला पाहिजे, योग्य टेक्निक मिळालं पाहिजे. आणि मी इथे सर्व प्रकारचे नॅचरोपॅथी, ज्याला नेचर is God म्हटलेलं आहे, लक्षात ठेवा. तुझं आहे तुझं कासी, आपली आपण करा सोडवण.
दुसऱ्याच्या मागं लागायची कारण नाही आहे. तुम्ही इथे आला की तुम्हाला पुन्हा कुठे भेटायला जायची आवश्यकता नाही. Have a positive result. अगदी भगवंताची शपथ घेऊन सांगतो. बरं, औषध दिल्यानंतर कोणताही साईड इफेक्ट नाही आहे. फक्त आणि फक्त ज्ञान आणि परमार्थ, याला कोणतेही अट नाही आहे. तुम्ही काहीही खाऊ शकता. कुठली त्याला माळकरीच व्यक्ती पाहिजे अजिबात नाहीये. सर्व प्रकारचे आजार, त्यातल्या त्यात अनेक कुटुंब उशिरा लग्न झालेले असतील, मग ते अगदी त्यांच्या आयुष्यामध्ये आपलं जीवन आता संपलेलं आहे असं वाटत असेल तरी सुद्धा घाबरू नका. मुक्काम पोस्ट पिलिव, माळशिरस, जिल्हा सोलापूर. पुन्हा एकदा सांगतो पत्ता, मुक्काम पोस्ट पिलिव, पिलिव, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. सातारा आणि सोलापूरच्या बाँड्रीवरती माझं गाव आहे. पंढरपूरपासून सातारा रस्त्यावरती चाळीस किलोमीटर, अकलूजपासून तीस किलोमीटर, इकडे दिघंचीपासून वीस किलोमीटर, सगळ्या गावाकडून सांगतो. आणि म्हसवड किंवा दहिवडीपासून एक तीस किलोमीटर, सर्वकडून लोक येतात. तरी हे जर समजा पत्ता अचूक पाहिजे असेल, लोकेशन पाहिजे असेल, ज्यांची अडचण आहे मोफत उपचार करतो मी. औषधं तुमची तुम्हाला घ्यायला सांगितली जातात किंवा कुणाची अडचण असेल तर औषधं मी बनवून देतो. फक्त मार्गदर्शन करणं, योग्य मार्गदर्शन करणं हे माझं काम आहे. आपल्या अडचणी सॉल्व्ह करणं हे माझं काम आहे. आणि भगवंताच्या चरणावर नतमस्तक होऊन त्यांनी आपली निवड केलेली आहे, त्यांचं कार्य फक्त व्यवस्थितरित्या करणं हे माझं कर्तव्य पडतं. कुठल्याही आजाराला घाबरून जायची कारण नाही. मला हे सांगा, अगोदर आजार निर्माण झाला का अगोदर मनुष्य निर्माण झाला? अगोदर मनुष्य निर्माण झाला. ध्यानात ठेवा. आजार नंतर आले. मग जो अगोदर निर्माण झालाय तो नंतर निर्माण होणाऱ्याला सहजासहजी भगवंताच्या कृपेने आणि योग्य निसर्गामध्येच आहेत ती औषधं वापरून हिमालय, गिरनार पर्वत, आलं का लक्षात, इथून औषधं गोळा केलेली व्यक्ती आहे. आणि अशी आयुर्वेदिक औषध आहेत की त्याचा परिणाम हा पॉझिटिव्हच येतो, फक्त ते तुम्हाला प्रमाण कळत नाही. खूप काय काही तर रिअर प्लॅन्स आहेत, लक्षात ठेवा की जे प्लॅन्स या ठिकाणाशिवाय मिळूच शकत नाही. आणि ॲलोपॅथीमध्ये उपचार तुम्हाला होतात, परंतु त्याचे साईड इफेक्ट्स होतात आणि त्या साईड इफेक्टचा परिणाम मग ॲबॉर्शन होणं, लक्षात ठेवा. कधी कधी औषधं सूट न झाल्यामुळं ॲलर्जी शरीरावरती, म्हणजे त्याच्यामध्ये सो मेनी केमिकल्स म्हणजे प्रिझर्वेटिव्ह असतात आणि प्रिझर्वेटिव्ह प्रत्येकाच्या बॉडीला सूट होतीलच असं नाही आहे. याचा अर्थ ॲलोपॅथी वाईट आहे असा होत नाही. मी माझ्याकडं मोफत काय मिळतं, मोफत मी काय सल्ला देतो ते मी या चॅनल आहेत पहा वेगवेगळे, जवळजवळ नऊ दहा चॅनल आहेत. भैस सर पिलिव एवढं जर टाकलं, मराठीमध्ये टाका किंवा इंग्लिशमध्ये टाका, B H A I S sir S I R आणि piliv P I L I V, की तुम्हाला सगळे चॅनल माझे, ते भैस सर हरिपाठ असेल, हरिहर भैस सर आलाप असेल, संतांचे संगती असेल, भैस सर भजन कीर्तन असेल किंवा भैस सर सिद्धांत दृष्टांत असेल, याच्यावरती मोफत उपचार दिलेले आहेत. फार तर तुम्ही खात्री करा. आणि त्यातूनही जर समजा तुम्हाला नाही सापडलं तर फोन नंबर कुठल्या तरी व्हिडिओमध्ये किंवा या व्हिडिओमध्ये दिलेला असेल, पत्ताही दिलेला आहे. या पत्त्यावरती तुम्ही मोबाईलवरती अपॉइंटमेंट घेऊन, मला दिवसभर लेक्चर असतात, त्यामुळं मी अपॉइंटमेंट ठराविक जणांना, इथं गोर गरीब याचा याच्यासाठी लक्षात ठेवा, म्हणजे ज्यांच्या अडचणी त्यांच्यासाठी मी, ही गर्दी करण्यासाठी मी नाही. आणि ज्यांना आवश्यक आहे त्यांनी आवर्जून फोन करावा. प्रथम सर्व व्हिडिओ पहा, व्हिडिओवरून तुमचं सर्व यूट्यूबवरती, यूट्यूबनी ही मला दिलेली ही एक संधी, माझं असणारं ज्ञान, मग ते गायनाचं असेल, कीर्तनाचं असेल किंवा टीचिंगचं असेल किंवा निसर्गातील प्रत्येक गोष्टीचं ज्ञान हे माझ्याकडं आहे, ते शेअर करा करायचं मला. म्हणजे यूट्यूब हे चांगलं सर्वात बेस्ट माध्यम.
आहे, त्याच्यामुळं मी तुमच्यापर्यंत पोहोचू शकतो. व्हिडिओ कॉल करूनही मी मार्गदर्शन करू शकतो, परंतु अगोदर त्याच्यासाठी आपल्याला जर व्हिडिओ सर्व पाहिजे असतील तर चॅनल पाहत जावा, लाईक, सबस्क्राईब, इच्छा झाली, भगवंतानी इच्छा दिली तर आवर्जून ते करत जावं, कारण हे कार्य, हे ज्ञान त्यांचंच आहे. त्यांच्या चरणी अर्पण करतो आणि सेवेला पूर्णविराम देतो. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ योगीराज हरिहर महाराज की जय. विठ्ठला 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 विठ्ठला.